त्यांना सांगितलं की साहेब आम्हाला असं असं करायचंय, हे करायचंय, ते करायचंय. खासदार साहेबांनी सांगितलं की बा माझ्याकडून काय अपेक्षा आहे. आम्ही सांगितलं साहेब थोडा जरा खर्च एक लागणार आहे आम्हाला आणि एक पाच पन्नास हजाराची आपण मदत करावी ही अपेक्षा आहे. साहेबांनी आम्हाला सगळ्याला बसवून घेतलं, सांगितलं हे हे थोडं चेंजेस करा, हे दोन कार्यक्रम ऍड करा, त्याच्यामुळे तुमची जयंती चांगली होईल आणि पन्नास हजार मी काही देणार नाही, तुम्हाला एक लाख एक्कावन्न हजार रुपये देतो. आणि त्यांनी ते पैसे तिथं दिले. म्हणजे त्यांना माहित आहे की ही युवा वर्ग काहीतरी करत आहे, ह्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे, या जयंतीमधून सामाजिक कार्य घडले पाहिजे, असं मार्गदर्शन करून त्यांनी आम्हाला परत पाठवून दिलं होतं. म्हणजे आपण आपल्या गावामध्ये एक म्हण आहे बघा, देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला. तुमच्या विकासाची गंगा तुमच्या दारापर्यंत येणाऱ्या पाच वर्षामध्ये येणार आहे. असंही त्या मनीसारखं होऊ नये की मग एवढे चांगले माणसं आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आपल्या दारापर्यंत आलेत आणि तुम्ही जर त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं नाही राहिलं तर कुठेतरी आपणच आपल्या भाग्यावरती प्रश्नार्थक चिन्ह उभं करतो की काय, असा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभा राहणार आहे. आता हे इथलं झालं. आणि दुसरा एक प्रसंग की साहेबासोबत दिल्लीमध्ये भेट झाली होती माननीय नितीनजी गडकरी साहेबांकडे. साहेबाशी चर्चा करत असताना की गडकरी साहेबांकडे काय मागणं आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की जसं पुण्याकडे दिंडी मार्ग असतो तसं अहमदपूर ची जी आपली मन्मथ स्वामी दिंडी निघते त्या दिंडीचा सेपरेट मार्ग मी मागण्यासाठी इथं आलेलो आहे. म्हणजे ज्या समाजाच्या नेत्यांना सुद्धा ते अपेक्षित नव्हतं किंवा एवढं मोठं काम, आणि ती दिंडीचा जो मार्ग आहे तो काही साधा सुद्धा नव्हता, जवळपास पाच सहाशे कोटी रुपये त्याकडेच त्याकडला जमीन अधिग्रहण करणं, तेवढा रस्ता तयार करणं, त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याला सुविधा निर्माण करणं, एवढं त्याने डोक्यामध्ये ठेवून काम केलेलं होतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आताच साहेबांनी सांगितलं की त्याने एका मंदिरासाठी साठ लाख रुपये दिले होते, परंतु मी खंबीरपणाने सांगू इच्छितो की आदरणीय शिवलिंग शिवाचार्य महाराजांचं जे भक्तिस्थळ आहे त्या भक्तिस्थळाला न मागता सर सर्वात जास्त निधी जर कोणत्या खासदाराने दिला असेल तर ते म्हणजे सुधाकर शृंगारे साहेबांनी दिलेला आहे. मागितल्यास तर कुणीही देतं, परंतु न मागता राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज हे अहमदपूरची आन बान शान आहे, त्यांच्या चरणाखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला माझं राजकारण करायचं आहे आणि त्यांना तिथं काय काय देता येईल हे मी देणार आहे. या भूमिकेमधून खासदार साहेबांनी तिथं विकासाचा निधी दिलेला आहे.
म्हणून मी तुम्हाला जास्त काही वेळ घेणार नाहीये, परंतु आपल्या सगळ्यांना एक कळकळीची विनंती राहणार आहे की येणाऱ्या काळामध्ये आज आपली समस्या सोडवणारा माणूस, आज आपल्या वेगवेगळ्या योजना आपल्या दारापर्यंत आणून देणारा माणूस, प्रत्येक गोष्टीसाठी खंबीरपणानं महेशराव भावासारखे आणि सुप्रियाताई बहिणीसारखी खंबीरपणानं तुम्हाच्या पाठीमागे राहणारं नेतृत्व आणि सगळ्याचं पालकत्व, सर्वांची जबाबदारी घेत असताना खासदार साहेब तुमच्या आमच्या पाठीमागे खंबीरपणाने आहेत. एवढी मोठी एफडी आहे, आता त्या एफडीचा किती फायदा घ्यायचा, कसा फायदा घ्यायचा, कुठं फायदा घ्यायचा, किती फायदा घ्यायचा ही तुमच्या हातात आहे. एक मतदान आणि पाच वर्ष तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास तुमच्यासाठी राबणारे हे नेतृत्व आहे. त्याच्यामुळं खंबीरपणानं आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहावं. येणाऱ्या सात तारखेला कुठलाही मागालचा पुढचा विचार न करता मी माझं घर, माझ्या अडचणी या सगळ्या डोळ्यासमोर ठेवून आणि या अडचणीवर मात करण्यासाठी ही सगळे उमेदवार माझ्या पाठीमागे खंबीरपणानं राहणार आहेत, एवढं डोक्यात ठेवून सात तारखेला आपण जिथं कमळ दिसल तिथलं बटन दाबायचं. दोन मिशनीवर दोन कमळ आणि बिंदास दोन कमळावरचे बटन दाबा. येणाऱ्या पाच वर्षामध्ये दोन्ही हाताने जेवढं भरून घेता येतं तेवढं भरून घ्या, एवढीच तुम्हाला सर्वांना विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.